लोहगाव वाघोली येथील Saint Joseph Convent School and Junior College इथे निलेश तापकीर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने विविध शालेय क्रीडा स्पर्धांचं भव्य आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. या उत्सवाला सुमेर चंद अगरवाल, रविकुमार अगरवाल, कोमल अगरवाल, मुख्याध्यापिका संगीता वानखेडे, सामाजिक कार्यकर्ते निलेश तापकीर, कुणालजी टिळक, संतोष लाला खांदवे, मुक्ताताई जगताप, वेदप्रकाश शर्मा, सुनील खांदवे, कमल बडे आणि संजय कुमार शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. पाच ते सोळा वर्षे वयोगटातील विद्यार्थ्यांनी धावणे, hurdles, relay, tug of war अशा विविध स्पर्धांमध्ये उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. Saint Joseph Convent School and Junior College, Sant Tukaram विद्यालय आणि पीडीए विद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणातील उपस्थिती आणि कौशल्यपूर्ण खेळामुळे कार्यक्रमाला रंगत आली. क्रीडा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच टीम स्पिरिट, शिस्त आणि आत्मविश्वासात भर पडल्याचं आयोजक निलेश तापकीर यांनी सांगितलं.
त्याच्याकडं मी बघितलं फक्त आणि जरा असं थोडं बघितलं एक मिनटभर तो.
नमस्कार, माझं नाव निलेश पुरुषोत्तम तापकीर. अ, या स्पर्धा प्रभाग क्रमांक तीन मधल्या महानगरपालिकेच्या तसंच जिल्हा परिषदेच्या शाळेच्या होत्या, ज्याच्यामध्ये विविध वयोगटातली मुलं अराउंड दोन ते अडीच हजारच्या आसपास विद्यार्थी इथं आले आणि प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थ्याला आम्ही सर्टिफिकेट दिलं. त्याच्या मागचा मेन एकच उद्देश होता की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत, जे त्यांचं व्हिजन आहे की येणाऱ्या आपल्या ऑलिम्पिकमध्ये इंडियामधून बरेचसे पार्टिसिपेंट जायला पाहिजे, हा त्याच्या मागचा एक उद्देश होता. आणि दुसरा एक भावनिक असा उद्देश होता की मी स्वतः महानगरपालिकेमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे, मी एकोणीस नंबरमध्ये शाळा शिकलेलो आहे, तर तो एक माझा एक वेगळा भावनिक नातं, पण तो एक वैयक्तिक भाग होता. असं रिले झालं, शंभर मीटर रनिंग झाली, त्याच्याबरोबर टग ऑफ वॉर झालं, अशा बऱ्याचशा उपक्रम झाले. विद्यार्थ्यांनी खूप आनंद घेतला आणि त्यांची यथायोग्य आम्ही सुविधा इथं केली होती, चहाची, नाश्ता पाण्याची, जेवणाची. त्यांचे पालकही आले होते. म्हणजे मला याच्यामध्ये उत्सुकता हे वाटली किंवा आनंद हा वाटला, विद्यार्थी तर त्यांच्या मेडलसाठी किंवा सर्टिफिकेटसाठी येतात उत्साहासाठी, पण पॅरेंट्स त्यांना उत्साहित करण्यासाठी उपस्थित होते त्यांचा वेळ काढून. हा सगळ्यात मोठा त्याचा मागचा भाग आहे. म्हणजे त्याच वेळेस एखादा व्यक्ती घडतो स्पोर्ट्समॅन, ज्यावेळेस त्याच्या मागे सॅक्रिफाईस करणारी त्याची फॅमिली असती. आजपर्यंतचा हा इतिहास आहे. आणि कार्यक्रमाचा केंद्रबिंदू हा विद्यार्थी आणि स्पोर्ट्समॅनच होते.
हे सगळे तिथं त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आले होते. प्रमुख पाहुणे जर तुम्ही विचारलं तर माझे विद्यार्थीच होते आणि स्पोर्ट्समनच होते, जे समोर पण आता तुम्हाला खेळताना दिसत आहे. आम्ही तर बघे होतो, बघेची भूमिका घेणारे होतो. महिना पर्सेंट हा भाग हा नवीन आहे. नवीन म्हणण्यापेक्षा तो ग्रामपंचायतमध्ये होता, आत्ता तो पहिल्यांदाच महानगरपालिकेमध्ये आलाय. त्यामुळे कोणत्याच पक्षाला इथं काय अंदाज करता येणार नाही किंवा कोण इथं दावा नाही करू शकत. जो काम करेल तोच इथं दावा करू शकतो. करेल की अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या जो तुमच्याबरोबर जाता येता तुम्हाला भेटू शकतात, त्यांना तुमची अडचणी ते सोडवू शकतात. कधीही फोन केला तर तो उचलेल, जरी उचलला नाही तर त्याचा रिव्हर्स कॉल येईल. कारण की बऱ्याचशा ठिकाणी पाहिलं की परीक्षा आल्यानंतर ना एकच महिना अभ्यास करतात, तर अशा विद्यार्थ्याला निवडू नका. मग तो कोणता विद्यार्थी निवडायचा हे किंवा कोणता कॅन्डिडेट निवडायचा हे जन सामान्यांचं काम आहे आणि त्याच्यामध्ये आमचा प्रभाग खूप हुशार आहे.
निलेश तापकीर जी भारतीय जनता पार्टी के एक बड़े ही कर्मठशील और जुझारू नेता हैं. ये आने वाले कारपोरेट चुनाव में भाजपा के प्रत्याशी हैं विमान नगर और लोहगांव से. नीलेश जी हमारे ही बिल्डिंग में रहते हैं, इनको मैं बहुत नज़दीक से जानता हूं और इतने सोशल वर्क में इतना ज़्यादा इनका योगदान है कि वह मतलब शब्दों में वर्णन नहीं किया जा सकता. इतने जुझारू नेता हैं, कभी भी किसी भी वक्त किसी भी व्यक्ति को जो भी आवश्यकता होती है ये तुरंत वहां पहुंचते हैं. और आने वाले चुनाव में हम लोगों की सभी की हार्दिक इच्छा है कि ये भारी मतों से विजयी हो और एक अच्छे कारपोरेटर बनके अपने लोगों की सेवा में अपना जो है बहुमूल्य समय दें. और इसी शुभेच्छा के साथ मैं आ, मेरी शुभकामना है इनको और ये आगामी चुनाव में भारी मतों से विजयी हूँ और यही मेरी इच्छा भी है. और हम जनता से भी यही कहना चाहेंगे कि जो जनता देख रही है वो इस ऐसे जुझारू नेता का साथ दें जो आने वाले समय में चुनाव जीत के लोगों के एक रूट तक पहुंच सके और लोगों का लोगों का भला कर सके, लोगों की समस्याओं को सुन सके. इसी शुभेच्छा के साथ जय श्री राम.